तालुक्यातील टापरगाव येथील शिवना नदीमध्ये पाण्यात तीस ते पस्तीस वर्षीय पुरुष जातीचे प्रेत तरंगताना आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. तालुक्यातील मौजे टापरगाव येथील स्मशानभूमीच्या पश्चिमेस शिवना नदीच्या पात्रात शिवना टाकळी प्रकल्पाच्या बॅकवॉटर पाण्यात तरंगत असलेल्या पुरुष जातीचे तीस ते पस्तीस वर्षीय प्रेत, ज्याच्या अंगात पिवळ्या रंगाचा टी शर्ट कॉलर असलेला हाफ बायांचा शर्ट आहे, ज्यामध्ये इंग्रजीमध्ये काटा पाईप्स असे लिहिलेले आहे. जांभळ्या रंगाची कॉटन जीन्स पॅन्ट, जांभळ्या रंगाची बनियन, जांभळ्या रंगाची अंडरवेअर, यावर इमेज I ninety असे इंग्रजीत लिहिलेले आहे. उंची अंदाजे एकशे अडुसष्ट सेंटीमीटर, मध्यम जाडीच्या इसमाचे प्रेत एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या पूर्वी पाण्यात तरंगत असताना आढळून आले, अशी खबर शैलेश दलसिंग राजपूत, पोलीस पाटील, टापरगाव यांनी Kannad ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार, कैलास करबंदे, शिवदास बोराडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाण्यात तरंगत असलेले प्रेत बाहेर काढून हतनूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. वैद्यकीय अधिकारी कांबळे यांनी सदर इसमास मृत घोषित करून प्रेताची उत्तरीय तपासणी करून प्रेत Kannad पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पोलिसांनी शिवना नदीच्या पात्राशेजारी सदर इसमावर अंत्यसंस्कार केले. वरील वर्णनाच्या अनोळखी व्यक्तीबाबत आपल्या पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल असल्यास किंवा काही माहिती असल्यास तात्काळ Kannad ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार यांनी केले आहे.